जगभरातील सर्वोत्कृष्ट चित्रपट मराठी रसिकांपर्यंत पोहोचवणाऱ्या 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची घोषणा झाली. बुधवार 15 ते रविवार 19 जानेवारी 2025 दरम्यान हा महोत्सव छत्रपती संभाजीनगरच्या PVR INOX theatre, Prozone mall इथे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील कलावंतांच्या मांदियाळीत संपन्न होणार आहे. नाथ ग्रुप, MGM विद्यापीठ, यशवंतराव चव्हाण सेंटर आणि मराठवाडा आर्ट कल्चर आणि फिल्म फाउंडेशन आयोजित अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या सहकार्याने संपन्न होत असून प्रोझोन मॉलचे विशेष सहकार्य या फेस्टिवलला मिळालेलं आहे. NFDC, Maharashtra चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ आणि महाराष्ट्र शासनाची सहप्रस्तुती असणार आहे. या महोत्सवाला डेली हंट डिजिटल पार्टनर आहे. सॉलिटेअर टॉवर्स हे या महोत्सवाचे सह आयोजक आहे. MGM school आणि फिल्म आर्ट्स या महोत्सवाचे अकॅडमिक पार्टनर आणि MGM radio FM 90.8 हे रेडिओ पार्टनर आहेत. आजपर्यंतचे जागतिक दर्जाचे सर्वोत्कृष्ट चित्रपट मराठी रसिकांपर्यंत पोहोचावेत म्हणून चित्रपट दिग्दर्शक, तंत्रज्ञ, कलावंत आणि युवा पिढीतील सिनेमाची आवड असणाऱ्या कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळवून कला आणि तांत्रिक पातळीवर चित्रपटाचे रसग्रहण होत चित्रपटाच्या जाणीवा अधिक सशक्त आणि समृद्ध व्हाव्यात. मराठवाडा आणि छत्रपती संभाजीनगरचं नाव चित्रपट निर्मितीच्या दृष्टीने सांस्कृतिक केंद्र म्हणून आणि प्रोडक्शन हब म्हणून जागतिक पातळीवर पोहोचावं. छत्रपती संभाजीनगर शहरातील पर्यटन राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही पर्यटकांपर्यंत पोहोचावं. मराठवाडा विभागातील गुणवंत कलावंतांना चित्रपट दिग्दर्शक, चित्रपट विषयातील तज्ज्ञ आणि तंत्रज्ञानापर्यंत पोहोचता यावं, त्याचबरोबर संवाद साधता यावा. तसेच आताचा मराठी सिनेमा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचावा हा या महोत्सवाच्या आयोजनामागचा उद्देश आहे. या महोत्सवाच्या 5 दिवसांच्या कालावधीत भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महोत्सवात गतवर्षाप्रमाणे भारतीय स्पर्धा गटाचा समावेश करण्यात आलाय. यात विविध भारतीय भाषातील 9 सिनेमांचा समावेश असून 5 राष्ट्रीय पातळीवरील ज्युरी हे प्रेक्षकांसह चित्रपट पाहणार आहेत. यातील सर्वोत्कृष्ट भारतीय चित्रपटाला सुवर्ण कैलास पारितोषिक आणि 1 लाख रुपये देण्यात येणार आहे. भारतीय सिनेमा स्पर्धा गट ज्युरी समितीच्या अध्यक्षा ज्येष्ठ अभिनेत्री सीमा बिस्वास या असतील, तर ज्युरी सदस्य म्हणून ज्येष्ठ छायाचित्रकार CK Muraleedharan, ज्येष्ठ संकलन दीपा भाटिया, ज्येष्ठ दिग्दर्शक जो बेबी, ज्येष्ठ पटकथा लेखक व अभिनेते गिरीश जोशी हे मान्यवर असणार आहेत. फीप्रेसी ही चित्रपट समीक्षकांची आंतरराष्ट्रीय संघटना आहे. फीप्रेसी भारत हे जगभरातील महोत्सवांमधून उत्तम चित्रपट निवडून त्यांना पुरस्कार प्रदान करतात. महोत्सवाच्या दशकपूर्ती वर्षाच्या निमित्ताने आयोजक समितीच्या वतीने रसिकांना एका विशेष कार्यक्रमाची भेट दिली जाणार आहे. भारतीय सिनेसृष्टीचे संस्थापक दादासाहेब फाळके यांनी 105 वर्षापूर्वी दिग्दर्शित केलेला प्रसिद्ध मूकपट कालिया मर्दन याचं विशेष प्रदर्शन उद्घाटन सोहळ्याआधी संपन्न होणार आहे. 100 वर्षापूर्वीचे मूकपट सिनेमागृहात अत्यंत संगीताद्वारे दाखविले जाणार आहेत. तोच अनुभव रसिकांना मिळावा म्हणून कालिया मर्दन हा मूकपट कोलकाता येथील सतब्दीर शब्द या वाद्यवृंद समूहातर्फे सादरीकरणाद्वारे दाखविला जाणार आहे. एमजीएम विद्यापीठाच्या रुक्मिणी सभागृहात बुधवारी 15 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता या मूकपटाचं प्रदर्शन करण्यात येणार आहे. कालिया मर्दन विशेष प्रदर्शन आणि उद्घाटन सोहळ्यासाठी सर्वांसाठी प्रवेश खुला असेल. यानंतर लगेचच याच ठिकाणी चित्रपट महोत्सवाचा उद्घाटन सोहळा बुधवारी 15 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता रुक्मिणी सभागृह, एमजीएम परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न होणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी महोत्सवाचे मानद अध्यक्ष आणि प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांची उपस्थिती असणार आहे. यंदाचा पद्यपाणी जीवन गौरव पुरस्कार प्रसिद्ध ज्येष्ठ लेखिका, नाटककार, निर्मात्या आणि चित्रपट दिग्दर्शिका पद्मभूषण सई परांजपे यांना त्यांच्या भारतीय सिनेमातील अतुल्य योगदानाबद्दल सांस्कृतिक कार्य मंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून एनएफडीसीचे महाव्यवस्थापक डी रामाकृष्णन, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हस्के पाटील उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सोहळ्यानंतर रात्री 9 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे या वर्षीची जागतिक पातळीवरील नावाजलेली फ्रेंच आणि तमिळ भाषेतील फिल्म लिटिम जाफना फेस्टिवलची ओपनिंग फिल्म म्हणून प्रदर्शित केली जाणार आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर पुढील 4 दिवस हा महोत्सव पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल इथे संपन्न होईल. फेस्टिवलचा समारोप सोहळा रविवारी 19 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे संपन्न होणार आहे. सुप्रसिद्ध नृत्य आणि चित्रपट दिग्दर्शिका फराह खान, ऑस्कर विजेते साऊंड डिझायनर रसूल पुकुट्टी आणि आयोजन समितीचे मानद अध्यक्ष प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप सोहळा संपन्न होईल. गुरुवार 16 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता पीव्हीआर आयनॉक्स येथे पानसिंग तोमर, हासिल, साहब बीबी और गँगस्टर यांसारखे अनेक महत्वपूर्ण सिनेमांचे दिग्दर्शक तिग्मांशू धुलिया यांच्या मास्टर क्लासचं आयोजन करण्यात आलंय. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक ज्ञानेश झोटिंग हे यांच्याशी संवाद साधतील. गुरुवार 16 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांची स्वदेशची 20 वर्ष पूर्ण होणार आहेत. ही प्रकट मुलाखत आयोजित करण्यात आलेली आहे. प्रसिद्ध नाट्य आणि चित्रपट दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी हे त्यांच्याशी संवाद साधतील. शुक्रवार 17 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे OTT माध्यमांवरील बदलता सिनेमा या विषयांवर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलंय. विविध भारतीय भाषांमधील महत्त्वपूर्ण चित्रपट दिग्दर्शकांचा यात सहभाग राहील. शुक्रवार 17 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे मराठी भाषा अभिजात दर्जा आणि मराठी चित्रपट या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शनिवार 18 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे आधुनिक सिनेमातील तंत्रभाषा या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार 18 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे भारतीय सिनेमा स्पर्धा गटातील चित्रपट दिग्दर्शकांसमवेत चर्चा आयोजित करण्यात आलेली आहे. रविवार 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे इंडिया फोकस या चित्रपट विभागातील दिग्दर्शकांसमवेत चर्चेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रविवार 19 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता पीव्हीआर आयनॉक्स प्रोझोन मॉल येथे हिंदी सिनेमांमधील प्रसिद्ध नृत्य आणि चित्रपट दिग्दर्शिका फराह खान यांच्या मास्टर क्लासचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक जयप्रद देसाई हे त्यांच्याशी संवाद साधतील. स्पर्धा विभागातील सर्व प्रादेशिक चित्रपटांचे दिग्दर्शक, कलावंत आणि तंत्रज्ञ महोत्सवात उपस्थित राहणार असून त्यांच्या चित्रपटांच्या प्रदर्शनानंतर ते प्रेक्षकांशी संवाद साधणार आहेत. या स्पर्धेतील अंतिम फेरीसाठी निवडलेल्या 5 शॉर्ट फिल्म महोत्सवादरम्यान दाखविल्या जाणार आहेत. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट शॉर्ट फिल्मला विशेष पारितोषिक आणि रोख 25,000 रुपये देऊन गौरविण्यात येणार आहे. चित्रपट महोत्सवामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदावा यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरात 25 महाविद्यालयामध्ये चित्रपट रसग्रहण कार्यशाळेचं आयोजन चित्रपट समीक्षकांच्या उपस्थितीत 6 ते 14 जानेवारी 2025 दरम्यान करण्यात आलाय. चित्रपट महोत्सवात उपस्थित राहण्याकरिता प्रतिनिधी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. जगातील आणि देशातील सर्वोत्कृष्ट सिनेमे रसिकांना बघता यावे याकरिता सर्वसामान्य नागरिकांसाठी केवळ 550 रुपये कॅटलॉग शुल्क आकारण्यात येणार आहे. तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात केवळ 350 रुपयात या महोत्सवाचा आनंद घेता येणार आहे. प्रतिनिधी नोंदणी सुरू झाली असून खाली दिलेल्या लिंकवर रसिकांना ऑनलाईन प्रतिनिधी नोंदणी करता येईल.
तर प्रत्यक्ष नोंदणी PVR INOX, Prozone mall, Saket book world Aurangpura, Vishal optical Usmanpura आणि निर्मिक ग्रुप व्यंकटेश मंगल कार्यालय समोर सुतगिरणी येथे करता येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.